नमस्कार मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक, माणसांना बाईकडे आकर्षित करणारी पहिली गोष्ट कोणती? या प्रश्नाचे उत्तर आहे प्रेमळ वाणी व आकर्षित बांधा व सुडौल शरीर. प्रश्न क्रमांक दोन, कोणता जीव माणसासारखा सहवास करून आनंद घेतो? या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो डॉल्फिन मासा. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या वयात पपई टाईट असते? या प्रश्नाचे उत्तर आहे अठरा ते पंचवीस वयात. प्रश्न क्रमांक चार, वयस्कर महिलांना किती वर्षाचा बाबूराव आवडतो? या प्रश्नाचे उत्तर आहे वयस्कर असो व तरुण, स्टॅमिना मजबूत व कडकपणा असणे हे खूप आवडते.